नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो तुम्ही सर्वांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रताप जाधव यांचा सरपंच ते केंद्रीय मंत्री बनण्यापर्यंतचा संपूर्ण राजकीय प्रवास. सन 25 नोव्हेंबर 1960 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील एका छोट्याशा गावामध्ये सामान्य कुटुंबात प्रताप जाधव यांचा जन्म झाला. प्रताप जाधव यांनी 1979मध्ये BA पदवीचे 2 वर्ष पूर्ण केले आणि शिक्षण सोडून दिले. त्यानंतर सन 1986मध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणांनी प्रेरित होऊन प्रताप जाधव यांनी shivsena पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. shivsena पक्षामध्ये प्रवेश केल्यावर प्रताप जाधव यांनी मोठ्या प्रमाणात गावातील जनतेच्या समस्या सोडवल्या. 1986मध्ये प्रताप जाधव यांनी पहिल्यांदा सरपंच पदाची निवडणूक लढवली आणि पहिल्याच निवडणूकमध्ये विजय मिळवत सरपंच झाले. सरपंच झाल्यावर प्रताप जाधव यांनी मोठ्या प्रमाणात गावाचा विकास केला. पुढे प्रताप जाधव हे पंचायत समिती सदस्य झाले. शिवाय 1995मध्ये प्रताप जाधव यांनी पहिल्यांदा मेहकर विधानसभा निवडणूक लढवली आणि पहिल्याच विधानसभा निवडणूकमध्ये विजय मिळवत मेहकर मतदारसंघाचे आमदार झाले. आमदार झाल्यावर प्रताप जाधव यांनी जनता दरबार घेऊन मोठ्या प्रमाणात जनतेच्या समस्या सोडवल्या. 1997मध्ये प्रताप जाधव यांना महाराष्ट्र सरकारने राज्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली आणि प्रताप जाधव यांच्या स्वरूपात मेहकर मतदारसंघाला पहिल्यांदा लाल दिव्याची गाडी मिळाली. राज्यमंत्री झाल्यावर प्रताप जाधव यांनी संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचा विकास केला. 1999 आणि 2004 या दोन्ही पण विधानसभा निवडणूकमध्ये प्रताप जाधव यांनी एक हाती विजय मिळवला. शिवाय 2009मध्ये प्रताप जाधव यांनी पहिल्यांदा बुलढाणा लोकसभा निवडणूक लढवली आणि पहिल्याच लोकसभा निवडणूकमध्ये 3,53,671 मतं घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र भास्कर शिंगणे यांचा अवघ्या 28,078 मतांनी पराभव केला आणि पहिल्यांदा बुलढाणा मतदारसंघाचे आमदार झाले. खासदार झाल्यावर प्रताप जाधव यांनी मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्याचा विकास केला. तसेच करोडो रुपयाचे विकास कामेसुद्धा बुलढाणा जिल्ह्यामध्ये केले. 2014, 2019 आणि 2024 या तिन्ही पण लोकसभा निवडणूकमध्ये प्रताप जाधव यांनी एक हाती विजय मिळवला. 2024मध्ये पुन्हा भारत देशामध्ये महायुतीची सरकार आली व नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपदाची शपथ घेतली. eknathshinde साहेबांच्या नेतृत्वात shivsena पक्षाने सात सात खासदार महाराष्ट्रामध्ये निवडून आणले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्राला 6 मंत्रिपद मिळाले. त्यामध्ये BJPला 4, RPI 1 आणि shivsena पक्षाला 1 मंत्रिपद मिळाला. eknathshinde साहेबांच्या shivsena पक्षाकडून प्रताप जाधव यांना मंत्रिपद देण्याचं ठरवलं व Prataprao Jadhav यांनी 9 जून 2024 रोजी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली आणि पहिल्यांदा केंद्रीय मंत्री झाले. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.